शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई या ठिकाणी या प्रतिमांचं या ठिकाणी पूजन करीत आहेत. सामूहिकरित्या या ठिकाणी पूजनाचा कार्यक्रम. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena. Sādhu, sādhu, sādhu.
Jogale यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी कृपया सर्वांनी उभं राहून 2 मिनिटं मौन पाळायचं आहे. हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला होता, मात्र नागसेननगर भागामध्ये काल रात्री एक अतिशय दुर्दैवी
सर, कृपया करून व्यासपीठाकडे यायचंय. या ठिकाणी मंचावर आप्पासाहेबांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कृपया करून उभी असलेली जी मंडळी असेल त्यांनी आपापल्या जागेवर बसून घ्यायची अशी कृपा विनंती आहे. या ठिकाणी.